नमस्कार. यावर्षी संतोषी माता गोशाळेच्या वतीने सोलापुरात ब्रह्मश्री डॉक्टर चागंटी कोटेश्वरराव यांचे प्रवचन श्री माता देवी वैभव या विषयावर होणार आहे. कर्णीनगरच्या बाजूला असलेल्या वल्याल क्रीडांगण या ठिकाणी संध्याकाळी 8, 9, 10, रात्री 6 ते 9 या वेळेत 3 तास आपण महाराजांचं प्रवचन ठेवलेलं आहे. यासाठी सोलापूरकरच्या नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्याचप्रमाणे महिलांसाठी सोय, वयोवृद्धासाठी त्यांनी खुर्चीची पण सोय केलेली आहे, म्हणजे जेणेकरून खाली बसता यावं त्यांना खुर्ची पण व्यवस्था केलेली आहे. सर्व प्रकारची आम्ही व्यवस्था, मॅट आहे त्या ठिकाणी, LED स्क्रीनची व्यवस्था पण केलेली आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.